यांचे वर्ग 1, वर्ग 2 यांची जी संघर्ष समिती आहे, या समितीच्या वतीने याच ठिकाणी धाराशिव जिल्ह्यातील जे आणि शहर येथील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती
बोला की.
या वर्ग 1 आणि वर्ग 2 जमिनीच्या संदर्भामध्ये विचारविनिमय करण्याकरता या ठिकाणी जमले होते
कुठं? अरे बघू आलो की मामाकडे, मला बार्शीला जायचं आहे आणखीन. हम्म. हो,
आणि
आहे सगळे.
एक अंतिम टप्प्याची लढाई म्हणून
वर्ग दोन विषय, वर्ग दोन.
जे निर्णय किंवा जो कार्यक्रम निश्चित केला आहे
हा, दुसरं काय?
ती आपल्यासोबत वार्तालाप करण्याकरता या ठिकाणी आपणा सर्वांना या ठिकाणी बोलवले.
तुम्हाला काय
परत एकदा आपल्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो व आजच्या पत्रकार परिषदेमध्ये जे आंदोलनाची दिशा ठरवण्याकरता मी वार्तालाप करावे असे
बरं, म्हणजे कालचं पण हो. उद्या बघू, सकाळी उद्या येतो लवकर. हं?
सन्मान्य व्यासपीठाला विनंती करतो.
या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये ज्या जमिनी वर्ग 1 होत्या आणि वर्ग 2 जमिनी करत असताना शासनाने एक माहिती मागितली होती. खिदमत मास असाल, ज्या काही वेगवेगळे 5 प्रकारामध्ये जमिनी केलेल्या आहेत त्या जमिनीची परिस्थिती काय म्हणून माहिती मागली. जिल्हाधिकारी, तहसीलदार यांनी त्याला माहिती न देता, शासनाला कुठली माहिती न देता, शासनानं ह्या वर्ग 2 करा असा आदेश नसताना शनिवार रविवारच्या सुट्टी दिवशी आदेश काढला आणि डायरेक्ट वर्ग 2च्या जमिनी करून टाकला. वास्तविक या जमिनी निजामकालीन भारत सरकारमध्ये विलीन झाल्यानंतर 1954, 56, 62 ज्या वेगवेगळ्या GR प्रमाणे या जमिनीचे पैसे भरून, शेतसाऱ्याचे 8 पट पैसे भरून या जमिनी प्रतिबंधित करून त्यांना कसायला देणं आवश्यक होतं, पण त्यांनी प्रतिबंधित न करता ते कसायला दिले. कसायला दिल्यानंतर अनेकांनी त्या जमिनीच्या NA केला, लेआउट केला, विल्हेवाट लावली आणि ज्या जमिनी आता राहिल्या त्या फार तुटपुंज्या जमिनी आहेत वाटण्यावर. आणि ह्या जमिनी शहरातल्या आहेत प्रमुख, अनेक गावातल्या आहेत, तालुक्यातल्या, आणि ह्या सगळ्या प्लॉट धारकासहित सगळ्या आज अडचणीत आले वर्ग 2 केल्यामुळे. मग ह्या वर्ग 2 झाल्यानंतर या शहरवासियांनी या शहरामध्ये मोर्चा काढला, निवेदन दिलं, तुळजापूरला जाऊन जागरण गोंधळ केलं, मुंबईला जाऊन पालकमंत्री व सगळ्या आमदाराबरोबर एक बैठक लावली. त्या बैठकीला सचिव लेवलचे लोक होते, पुन्हा महसूल मंत्री होते. यांनी हा विषय अजेंड्यावर घेतला आणि सांगितलं की याचा मार्ग काढू आणि लवकरात लवकर तुम्हाला न्याय देऊ. पण ते घडना गेले तसं. आता या उलट जर राज्यात बघितलं तर विदर्भामधल्या सगळ्या जमिनी शेतसाऱ्याच्या 3 पट रक्कम घेऊन रेग्युलर करून गेल्या. आम्हाला महसूल मंत्र्याच्या बैठकीत सांगितलं की तुमचे 5% रक्कम घेऊ, 10% घेऊ, 5% घेऊ, आम्ही निर्णय करून तुम्हाला त्या जमिनी रेग्युलर करून देऊ. पण ती काय पालन झालं नाही किंवा काहीच होईना गेलं. यापूर्वीच्या अधिवेशनामध्ये काँग्रेस पक्षाचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी हा प्रश्न उपस्थित केला. हा प्रश्न उपस्थित केल्यावर त्यांना सुद्धा अधिवेशनामध्ये सांगितलं की हे 15 दिवसाच्या आत याचा निर्णय होईल आणि पुन्हा हा काय राहणार नाही. पण त्यांनी या उलट पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या जमिनी होत्या त्यांचं रेग्युलर करून दिलं. पण मराठवाड्यातल्या या मागासलेल्या उस्मानाबाद जिल्ह्यावर अन्याय होतो याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून या शहरातल्या सगळ्या प्रतिष्ठितांनी, नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, व्यापारीचे अध्यक्ष, व्यापारी या सर्वांची एक सविस्तर काल मोठ्या प्रमाणावर बैठक झाली आणि या बैठकीत निर्णय झाला की बाबा आपण ठोस निर्णय घेतला पाहिजे, शासनाला एक गाईडलाईन दिली पाहिजे आणि त्या गाईडलाईन प्रमाणे अधिवेशन 27ला चालू होत आहे. आम्ही त्या गाईडलाईन प्रमाणे 27च्या अधिवेशनात जर 27-28ला त्यांनी तो जो काय पॉझिटिव्ह निर्णय घ्यायचा तो जर निर्णय घेतला नाही तर आम्ही 29ला उस्मानाबाद शहर बंद करणार आहोत आणि तशा पद्धतीचं इंटिमेशन जिल्हाधिकारी व शासनाला देणार आहे. 29ला शहर बंद केल्यानंतर अधिवेशन काळात पुढे चालूच आहे. पुढे अधिवेशनात जर त्यांनी 8 दिवसात तो निर्णय नाही केला तर पुढच्या 8 दिवसानंतर जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती तहसील हे कुठलंही कार्यालय आम्ही चालू देणार नाही, कुलपं लावून त्याला घेराव घालून बसणार आहे. त्याच्यामुळं शासनानं आमचं आता जास्त बघू नये काय या आंदोलनामध्ये काही नुकसान झालं, काही गोष्टीचं हे म्हणजे होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ, पण तरीसुद्धा आंदोलन म्हणल्यानंतर काय झालं तर त्याची जबाबदारी सर्वस्वी शासनावर आहे. बोला ना, बरोबर
नाही आणि एक विषय बोलायला
तुम्ही बोला सर.
गेले 2 वर्षापासून त्या धाराशिव शहरासह जिल्ह्यातील ज्या वर्ग 1 जमिनी होत्या त्या वर्ग 2 मध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी व तहसीलदार यांनी कुठल्याही शेतकऱ्याला, कुठल्याही येणे झालेल्या प्लॉट धारकाला कसलीही समज न देता, कुठलीही नोटीस न देता शेतकऱ्यावर प्रशासनाच्या माध्यमातून खूप मोठा घाला घातलेला आहे. ह्या 2 वर्षाच्या काळामध्ये जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या मार्फत महाराष्ट्र शासनाला वेळोवेळी आम्ही निवेदनं दिलेले आहेत. त्यानंतर उपोषण केलं, मोर्चे काढले आणि आई तुळजा भवानीच्या समोर ह्या शासनाला जाग यावी म्हणून, ह्या शासनाला जाग यावी म्हणून आम्ही आई तुळजा भवानीकडे साकडं घातलं की महाराष्ट्र शासनानं या आकांक्षित जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा अंत न पाहता ज्या दुर्लक्षित आहेत, पीडित आहेत, ज्या शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे, प्लॉट धारकावर अन्याय झालेला आहे, अशा सर्व शेतकरी व येणे झालेल्या प्लॉट धारकांना न्याय मिळवून दे असं आम्ही आई तुळजा भवानीच्या चरणी साकडं घातलं. तरीही शासन आमचं ऐकत नाही. सरकारला या आकांक्षित जिल्ह्याकडून काय अपेक्षित आहे हेच आम्हाला माहीत होत नाही. आम्ही गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही सांगतोय सरकारला की या भागात असलेले शेतकरी जे की उच्च शिक्षित शिक्षण घेण्यासाठी, विद्यार्थ्याची फी भरण्यासाठी सुद्धा हे शेतकरी अडचणीत आलेले आहेत. मुलीचे लग्न होत नाही, खिशात पैसाच नसल्यामुळं मुलीचे जे लग्न व्हायला पाहिजे वेळेत तारखेत तेही लग्न होत नाहीत. केवळ शेतकऱ्याच्या खिशात छदामी नसल्यामुळे हे प्रकार होत चाललेला आहे. हा जिल्हा दुष्काळग्रस्त आहे. ह्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस पावसाळा येईल, पावसाळ्यातले जे पिकं आहेत तेच पिकं पदरात पडतात. कधी कधी जर समजा मुसळधार पाऊस आला तर ते पिकंही वाहून गेलेले आपण बघितलेले आहेत. ह्या धाराशिव जिल्ह्याला कोण वाली आहे का नाही, सरकार आमच्याकडे लक्ष देत आहे का नाही, का सरकार आमच्यावर जाणीवपूर्वक आमच्या शेतकऱ्याला त्रास होईल अशा पद्धतीचं वागतंय हे आम्हाला कळत नाही. काल ह्या शहरामध्ये या शहरातले सर्व प्रमुख नगराध्यक्ष, बँकेचे चेअरमन, नगरसेवक, सभापती, या शहरातील तालुक्यातील प्रमुख लोक काल या मीटिंगमध्ये उपस्थित झाले आणि आमचा सर्वांचा निर्णय झाला की येणाऱ्या अधिवेशनाच्या अगोदर म्हणजे 29 तारखेला हे धाराशिव शहर बंद करण्याच्यासाठी ह्या निवेदनाच्या वरती अनेक प्रमुख लोकांनी या ठिकाणी सह्या करून आपली संमती दर्शवलेली आहे. कारण ह्या गावामध्ये कुठल्याच खरेदी विक्री नाही, कुठलेच व्यवहार या ठिकाणी होत नाहीत, सगळे व्यवहार ठप्प झालेले आहेत. नगरपालिकेकडे कुठलं नामांतर होत नाही, नगरपालिकेचंही बजेट करून कोलमडलेलं आहे. ह्या प्रशासनाचं जे काय खरेदी विक्री ज्या ठिकाणावर होते त्याही ठिकाणी फक्त घाणखत, बँकेच्या घाणखताशिवाय कुठलेही त्या ठिकाणी व्यवहार होत नाही. आमची शासनाला विनंती आहे. आताच आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय आप्पांनी सांगितलं की येणाऱ्या 29 तारखेला हे शहरासह तालुका, जिल्हा ज्या ज्या ठिकाणी वर्ग 2चा प्रश्न निर्माण झालेला आहे त्या त्या ठिकाणचे लोक उत्साहानं आणि नाराजीनं त्या ठिकाणी सगळेजण बंदमध्ये सहभागी होणार आहेत. आम्हाला असे खात्री आहे की या तालुक्यातले, ह्या शहरातले ज्या जमिनी आहेत ते टोटली माळरानाच्या जमिनी असताना एक तर नापिकी जमिनी आहे आणि त्याही वेळेत ज्या अपेक्षेप्रमाणे पिके यायला पाहिजे ते येत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या 29 तारखेला आम्ही हे शहर बंद करत आहोत. आणि त्याचबरोबर जर 29 तारखेला महाराष्ट्र सरकारने तद्वता महाराष्ट्राचे महसूल मंत्री सन्माननीय विखे पाटील साहेब, सन्माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री हे निर्णय घेतील कालच्या 14/3/2023 रोजी, 24 रोजी राज्याचे महसूल मंत्री आदरणीय विखे पाटील साहेबांनी हे महसूल विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय पाठक साहेब यांच्या मार्फत एक सदस्यीय समिती निर्माण केली आणि त्या एक सदस्यीय समितीला एक महिन्याचा कालावधी अहवाल या जिल्ह्यातला अहवाल सादर करण्यासाठी त्यांची नियुक्ती केली. आणि मला असं समजतंय की राज्य शासनाने एक महिन्याचा कालावधी दिला होता, म्हणजे मार्चमध्ये त्यांना पत्र दिलेलं आहे, समिती नियुक्ती केलेली आहे. त्यानंतर आज 3 महिन्याचा कालावधी पूर्ण झालेला आहे. तर राज्याचे महसूल मंत्र्यांनी जो आदेश दिला त्या आदेशाचं तंतोतंत पालन केलेलं असावं एक सदस्यीय समितीनं, अशी आमची मानसिकता झालेली आहे. आणि असे मला असं वाटतंय की ह्या 3 महिन्यात कुठलीच कारवाई का केलेली नाही याच्यासाठी आम्ही येणाऱ्या 29 तारखेला शहर बंद ठेवत आहोत आणि सर्वांचा या बंदमध्ये सहभाग होईल, सहभागी होतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय. आणि त्याचबरोबर या शहरामध्ये कुठलाही ह्या माध्यमातून
शांततेत बंद.
कुठलाही अशांतता होणार नाही, शांततेत बंद होईल, शांततेत बंद करणार आहोत हेही आपल्याकडं माहितीस्तव असावं. जर समजा 29 तारखेला हा निर्णय नाही घेतला तर आपण जे सांगितलेलं आहे, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल किंवा जे शासकीय कार्यालय आहेत त्या कार्यालयाला या शहरातले सर्व प्रमुख पदाधिकारी, प्रमुख नेते उपस्थित राहून संबंधित कार्यालयाच्या प्रमुखाला घेरावा घालणार आहोत, हेही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पण मला असं वाटतंय की घेरावा घालण्याची वेळ येणार नाही, त्याच्या अगोदरच शासन ही महसूल विभागाच्या मार्फत हा निर्णय करेल आणि या शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय होईल अशी आमची अपेक्षा वाटते.